आहे कापूस व्हरायटी राशी 659. तर शेतकरी मित्रांनो, राशी 659 ही राशी सीड्स या कंपनीची व्हरायटी आहे. ह्या व्हरायटीचा ड्युरेशन म्हणजेच कालावधी जो आहे, कालावधी 155 ते 160 दिवसांमध्ये ही व्हरायटी येते. ह्या व्हरायटीची लागवड मे आणि जून या 2 महिन्यांमध्ये शिफारशीत केलेली आहे. जमीन प्रकार कोणता लागतो तर मध्यम व भारी अशा दोन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये ही व्हरायटी चांगली चालते. त्याच पद्धतीने या झाडांची उंची जी आहे ती 155 ते 165 सेंटीमीटरपर्यंत वाढते. बोंडाची साईज जी आहे तर ती मोठे बोंड असतात, म्हणजे 6 ते 6.5 ग्रॅमपर्यंत बोंड असतात. पाती बोंडांची संख्या जी आहे तर ती साधारणतः 50%पर्यंत असते. लागवडीचं अंतर ह्या व्हरायटीसाठी 4 फूट बाय 1.5 फूट तसेच 4.5 फूट बाय 1 फूट, 5 फूट बाय 1 फूट अशा पद्धतीने शिफारशीत केलेले आहे. ह्या झाडाला फळफांद्यांची संख्या भरपूर असते आणि जी फळफांदी जी पहिली असते तर ती जमिनीपासून उंचीवर असते, त्यामुळे पाऊस जास्त जरी झाला तरी खालची बोंड सडत नाही. तसेच दोन फळफांद्यातील अंतर हे अतिशय कमी असते, त्यामुळे फळफांद्यांची संख्या भरपूर असते आणि उत्पन्न भरपूर मिळते. त्या बोंडातील अंतर कमी असून एकाच फळफांदीला साधारणतः 6 ते 8 बोंड असतात. या व्हरायटीवर बोंडअळीचा प्रादुर्भाव जरी कमी असला तरी दमट वातावरणात येणाऱ्या थ्रिप्स, मावा, तुडतुडेचे प्रमाण थोडेसे जास्त आहे, त्यामुळे या व्हरायटीला आपल्याला थोडेसे जास्त नियोजन करावे लागते. पद्धतीने हा कापूस जो आहे तो वेचणीस अतिशय सोपा आहे आणि योग्य नियोजन केल्यास 15 क्विंटल ते 18 क्विंटलपर्यंत आपण या व्हरायटीचा ॲव्हरेज घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.